सध्या माझ्या मागे खूपच धावपळ आहे, खूपच कामं आहेत, पण तरी पण त्या कामांमधून वेळ काढून मी तीर्थकला घेऊन गेले होते दांडिया खेळायला. पहिल्यांदा तो ते खेळला, तर माझ्यासोबत खेळला, त्याच्यानंतर त्याच्या मामासोबत खेळला. कधीतरी छान वाटतं की बिझी शेड्यूलमधनं मुलासाठी काहीतरी करणं. असं युजली मी खूप वर्षांपासनं सोडलं होतं दांडिया खेळणं, पण त्याच्या निमित्ते की त्याला जायचं होतं म्हणून आम्ही त्याला घेऊन गेलो. इथं त्याच्यासोबत मामानेही खूप मजा केली. माझं मूल विशेष असतानासुद्धा मला वाटतं की त्यांनी प्रत्येक गोष्ट करावी आणि प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांनी सामील व्हावं. तो फक्त कर्णबधीर आहे, त्याला फक्त ऐकायला येत नाही म्हणून बोलता येत नाही, बाकी त्याला कुठलाही दोष नाही किंवा काही नाही. त्यामुळे आपणच त्याला सगळ्या गोष्टींपासून दूर ठेवणं हे मला काही पटत नाही. त्यामुळे मी त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये सामील आणि सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करत असते. Thank you.